नमस्कार, मी पूनम आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत करते. आज आम्ही Sadi शॉपिंगसाठी चाललो आहे Makarsankrantच्या, तर चला तुम्हाला सुद्धा बघायला भेटेल.
आपण
बोला.
घालायची ना गावात, इकडे घालायची पनवेलला कुठे घालायला?
इथेच थांबव, थांबव इथे.
हे बघ, ह्या तशाच लावल्या तो ताई साड्या. अगं ते चप्पल काढ.
एक सारखे पीस पाहिजे. हा एक मिळू शकतो तुम्हाला एक सारखे तेराशे रुपयाला तुम्हाला. ते कुठे यात दोन डिझाईन येतात, एकाची डिझाईन वेगळी येते.
अगस्त्य
हम्म, नको आहे ना.
इकडे येतो.
माणूस इथे असेल तर तुम्हाला मी सॅम्पल दाखवू शकतो.
नाही, वरती नाही जायचं, इथेच दाखवणार आहे.
तर डायरेक्ट ठेवायला लागते.
तू काय पाठीमागचं ना, हे पण छान आहे ना. प्लेन आहे का पूर्ण?
हळदीला घ्यायचं का?
नको.
त्याला नसतील ना याच्यात बेस्टच्या.
हा, सगळ्यांना घे. मला घे, नीट पकड मोबाईल. तिकडनंच घे, तिथून घे.
आणि ते इकडे ये ना.
सेम आहे.
माझा तो कलर होता.
बघू अनुज मोबाईल दे. अनु इकडे दे मोबाईल, ताई घ्यायला घेऊन जरा. बघू दे इकडे मोबाईल.
असं कॉम्बिनेशन असेल तरी चालेल असं.
हे वाला ना मस्त वाटतंय.
मस्त पूर्ण असं प्लेनच नको काय, ब्लॅक
असं पण घालता येतील आम्हाला नाही का?
आम्हाला ते एवढे पीस मिळतील का? आठ?
हा, सेम पीस.
न मिळायचा कशा बरी पडते, खराब नाही होत.
प्रिंट असेल ना तर बरी हे लगेच जातं.
ठेवून ठेवून काळ्या माझं तसंच झाले.
काळ्या पडतात.
आई असं करते.
येते का पण?
येते.
हा, मग काय.
तुमचा फोटो काढू. आई.
चला मग.
सारख्याच आहेत ते सगळ्या बॉर्डर एक दिवसाचा शॉप.
ब्लाऊज. हा ना.
आई आई
हो. हम्म.
नाही फुगना बिगना नाही हा, साड्या व्यवस्थित आहे.
तिकडे जातो तिथून मग मला पण घे जा. ते मम्माच्या बाजूला बस. वैशू मम्माच्या इथे.
मी कुठून जाऊ?
तू इथून जा. वैशू मम्मीच्या बाजूला बसायचं.
थांब थांब
हा नाही तर मला घे.
व्हाईट व्हाईट आणि त्याच्या खाली ब्लॅक आहे ना.
आई
नाही का?
हा हा.
त्यातलीच असेल.
आ केलं.
त्याच्या खाली पण आहे दादा, ते दोन्ही दाखव. ग्रेचा.
पहिली.
हा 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 हा.
हा चालेल ना असं पण व्हाईट आणि ब्लॅक.
नाही ताई. कोणता व्हिडिओ काढतोय? नाही, हे साऊथ इंडियन होतं जास्त घेऊन जातं आणि ते कॉस्ट.
नाही, इकडे तिकडे ते
हे अशी गडवाल येईल बघा. इधर में ब्लॅक का काला का ना बाबा. हे बघा, ही गडवालमध्ये थोडी अनकॉमन आहे.
हम्म.
बाराशे रुपये किंमत आहे. मग तुम्हाला फायद्यात पडेल.
कितीला देणार तुम्ही?
नऊशे पंच्याहत्तरला पडेल.
ह्याच्यात भेटतील का सेम पीस?
हा, यात भेटेल.
लावलं का नाही?
माझी नाही का ग्रीन हेच.
पण माझी आहे तशी घरी. सेम Sadi घरी तुम्हाला दाखवलं सेम. तेव्हा घेतलेली ती लग्नाच्या वेळेस. मागच्या वर्षी ग्रे कलर लावली ती
तुला कंटाळा आला
वही ना.
हळदी कुंकवाला. हा.
नाही बाई, Sadi बघू थांब आपण.
आई खाऊ
हो घेणार आहे खाऊ पण.
ह्याच्यामध्ये कॉम्बिनेशन नाही आहेत.
हे छान वाटतोय.
हा, उलट एक नंबर
हा हे छान वाटतोय ताई.
हे कलर कॉम्बिनेशन एवढे चॉईस आलेत ना.
कलर एवढं हा मस्त वाटतोय.
आता कसं माहिती आहे का, हा सेल्फ आलाय, हा कॉन्ट्रास्ट आलाय.
ब्लाऊज पीस दाखवा ना दादा यातला.
हे असे कॉन्ट्रास्टच आम्हाला हवेत, हे असे प्लेन नको आहे तुम्ही.
ब्लाऊज पीस कसं?
हा ब्लाउज
ब्लाऊज पीस पण खूप छान आहे.
काय आहे काय?
हो,
कितीला ही?
मस्त वाटतोय.
पंधराशे रुपये दे.
पंधराशे.
डिस्काउंट करून
डिस्काउंट.
हो, कटिंग करून
पंधराशे किती?
राहुल करू पंधराशे.
सगळं कटिंग करून पंधराशे बोलतो तो.
पंधराशे.
बोल.
एवढं बजेट नाही ना, सांग कमी.
रेड आहे ना तो, बाहेर रेड लावला.
तो रेडीमेड लावला आम्ही वेगळा.
मामाला पण रेडीमेड घ्यायला लागेल.
येल्लोच कॉन्ट्रास्ट.
ह्याच्यामध्ये रेड असेल ना ह्याच्यात?
त्याला ब्लॅक असेल.
ये बघ.
ब्लाऊज बघून बघितला.
येल्लोच का?
त्याला ब्लॅक असेल.
इकडे बस बेटा.
हे कसं सांगते हे डिझाईन ब्लॅक येईल.
ते वारली प्रिंट व्हाईट आहे.
हा, मग चालतं ना.
हा हा.
Sadi दाखवायला
हा, ही वारली
लास्ट टाइम घेतलेला ना प्रिया, तिथे चालू परत.
रिओ ताई.
सात पीस पाहिजे, सात.
त्याच्यामध्ये भेटते.
हेच बोलत होती मी, हे बघा हेच.
ह्याच्यावर भरलेलं वाटतं हे.
हे चांगलं
हम्म ही वालीच ना जरा येल्लो, हे चांगलं वाटतं. आणि इकडे बस, आणि इकडे बस, काढते कोणाचं आहे ते. छोटी वारली.
म्हणजे ती बारीक एकदम असं.
<laughs> अजून पण बघूयात ना पॅटर्न त्याचे.
हा, अजून पॅटर्न असेल तर दाखव.
पॅटर्न ब्लॅक मध्ये तेवढंच आहे.
हे दोनच फक्त.
वेगळे काय नाही का?
दिसला दिसला तो.
मस्त आहे.
छान आहे.
ए, याचे ब्ला- हा, मग यात पण चांगलं
हा, त्याच्यात ब्लॅक भेटेल.
काय प्राइस?
नाही देतील ते लोक देतील.
एट ऑनलाईन आहे, आठशे अठ्ठ्याण्णव रुपये प्राइस आहे ऑनलाईन, पण
हा
बाजारातच.
आपल्याकडे कमी करून सिक्स फिफ्टीला बसेल.
हा फोन नाही आलाय, मी प्रियामध्ये.
चालेल ना.
आम्हाला पण सेम पाहिजे.
हो, सेम येत नाही. Yes yes yes.
हो बेटा थांब, जाऊ, थांब थांब, एवढं बघू दे.
हो, हा पल्लू येणार.
कपडा कसं नाही
सॉफ्ट आहे, नवीन आहे, हे Trending आहे.
आणि याची डिझाईन चांगली वाटते त्याच्यापेक्षा.
काहीतरी वेगळं आहे ना.
हो, हे
अरे हे
हे Trending आहे
ब्लाऊज आहे बघ.
ए ब्लाऊज पण खूप छान आहे.
आता. हा सेम सेम आहे, काय सेमच आहे,
मस्त आहे ना ब्लाऊज?
हम्म मस्त आहे.
सेमच आहे.
ब्लॅक येईल ना?
ताई आपण ताई आपण स्लीवलेस शिवूया ती साडी.
हो, ब्लॅक आहे. तुझा.
अहो तुम्हाला घेतलं हो का मी माझ्या?
ते एवढे बोलतात.
ती काढली ती नको.
पदरची डिझाईन छान आहे.
पदर पण मस्त आहे, वेगळा आहे.
छान वाटतंय.
हो, हा पण कलर.
ब्लाऊज पण छान आहे ना त्याच्यातला.
येल्लो जाईल, रेड जाईल, गोल्डन जाईल.
बघ, फोन लाव सत्तर वीस.
मला पण दे.